ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. हे नाथ नारायण वासुदेवाय. भगवान श्रीकृष्ण कुरुक्षेत्रावर अर्जुनाला उपदेश करताना सांगतात, हे अर्जुना, हे कोणते? अज्ञानी माणसांची लक्षणे काय आहेत? अज्ञानी माणूस तो कसा ओळखायचा? माऊलींनी आपल्या मातृभाषेमध्ये सुंदर शब्दामध्ये वर्णन केलेले आहे. तरी वाघाची आडवे एक वेळाला चरोनी दैवे, तेने विश्वासे पुढती धावे वसू जैसा. ज्याप्रमाणे गावाच्या ठिकाणी असलेल्या माळरानावर भरपूर जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये हिंस्र पशूंचा, वाघांचा प्रादुर्भाव आहे, त्या ठिकाणी माऊली सांड म्हणतात आपल्या भाषेमध्ये, म्हणजे बैल चरायला जाऊन काही न धोका पत्करता तो सुरक्षितपणे परत आला आणि त्याच्या प्राणास काहीही धोका झालेला नाही. त्याप्रमाणेच एक दोन वेळेस अकस्मात आपणास धोका झाला, परंतु त्यामध्ये आपले काहीही नुकसान झालेले नाही. जसा की एखादा मनुष्य ठेवलेल्या धनावर सर्प आहे किंवा नाही, सर्प नाहीच यावर तो विश्वास ठेवीत नाही, किंवा जमिनीमध्ये पुरून ठेवलेल्या संपत्तीवर सर्प असलेल्या घरातून कुठल्याही प्रकारचा अपाय न होता जर त्यास धन प्राप्त झाले तर त्या व्यक्तीचा शास्त्रावरील विश्वास नाहीसा होतो. त्या प्रकारे किंवा एखादा मनुष्य त्याची कोणासोबत दुश्मनी आहे आणि तो असा समजतो, आता माझ्या शत्रूला झोप लागलेली आहे आणि माझी सर्व संकटे नाहीशी झालेली आहेत, असे समजून जो निवांत राहतो त्याप्रमाणे रात्रीच्या वेळी जो पक्षी आपल्या पिलांना घेऊन आपल्यावर काहीही संकट येणार नाही, तो जर निवांत राहिला तर तो आपल्या पिल्लासह स्वतःच्या प्राणालाही मुकतो. त्याप्रमाणे जोपर्यंत आहार आणि निद्रा उत्तम रीतीने चालू असून आपल्या शरीराचे ठिकाणी कोणत्याही प्रकारचा रोग उद्भवला नाही तोपर्यंत जो पुढे शरीराला रोग होईल यांची काळजी करत नाही. स्त्री पुत्राधिकांच्या मेळाव्याने जशी जशी भोगसंपत्ती वाढत जाते तसे तसे रजोगुणांच्या गुणाप्रमाणे धुंद होऊन त्याचे डोळे जातात, म्हणजे अविवेक पाहून त्याला पुढील काहीही परिणाम कळत नाहीत. तो लगेच याचा विवोग विवेक होईल, याचा वियोग होईल आणि वियोग झाला असता दारिद्र्य प्राप्त होईल. असे दुःख ज्याला दिसत नाही अर्जुना, तो मूर्तिमंत अज्ञानी आहे असे समज. आणि जो इंद्रियांच्या, आपली जी इंद्रिय आहेत यांच्याद्वारा स्वैर विषयाचे सेवन करतो तोही अज्ञानाची मूर्ती समज. भगवान श्रीकृष्ण सांगतात, अर्जुना, या व्यतिरिक्त आणखी मी तुला काही अज्ञानाची लक्षणे सांगतो. नव्या सुगंधाने युक्त अशा कमळाच्या ठिकाणी केसरीने नव्या कमळाच्या ठिकाणी केसराच्या सुगंधाने भ्रमरी जशी सुवासाने लुब्ध होऊन त्या ठिकाणी गुंतून राहते, गुंतून पडते, त्याचप्रमाणे ज्याचे प्रेम आपल्या घरावर पूर्णपणे गुंतून पडलेले असेल, जसे की साखरेच्या राशीवर बसलेली माशी साखरेवरून उठत नाही, त्याप्रमाणेच ज्याचे मन स्त्रीचित्ताच्या ठिकाणी आसक्त होऊन राहते. ज्याप्रमाणे बेंडूक कुंडातच राहतो, बाहेर येत नाही. माऊली सांगतात, शेंबडात मच्छर गुंतले तर त्यातून ते निघत नाही, किंवा बुडबुडे येत असलेल्या अशा फसफसलेल्या किंवा डेरे पडलेल्या जमिनीत रुतलेले जे जनावर आहे किंवा कुठलाही प्राणी त्यामध्ये गेल्यानंतर बाहेर पडत नाही. त्याप्रमाणे माऊलींनी ओवीमध्ये सुंदर अशी काव्यरचना केलेली आहे. ठेला बेंडूक कुंडी मशक गुंतला शेंबुडी, ढोरू सुबोड बुडी रंतला पक पंखी. किती सुंदर ओवी आहे. त्याप्रमाणे माऊली सांगतात, मनुष्य जिवंत आहे तोपर्यंत त्याचा जीव, मन, प्राण आपल्या घरातून निघत नाही. म्हणूनच मनुष्य मेल्यानंतर ओसाड घरामध्ये आपल्या घरामध्ये साप होऊन राहतो. स्त्री आपल्या प्रियपतीच्या गळ्याला जशी मिठी मारते त्याप्रमाणे जो आपला जीव खोपटीच्या ठिकाणी धरून राहतो, मधुर रस प्राप्त करून घेण्याकरता वयो वयोवृद्ध झाल्यानंतर म्हातारपणी जसे आपल्या एकुलत्या एक पुत्ररत्नांचे आईबापांना जितके प्रेम वाटते आणि मधुर रस काढण्याकरता जशा मधमाशा कष्ट करतात, त्याप्रमाणे तो आपल्या घराचे संगोपन करतो. अर्जुना, त्याच्या तोडीने ज्याचे घराच्या ठिकाणी प्रेम व आस्था गुंतली असते आणि जो स्त्रिये वाचून माझे नाम संकीर्तन किंवा माझी आठवण काहीही न येता तो फक्त प्रपंचामध्येच गुंतून राहतो, ही काही अज्ञानाची लक्षणे आहेत. तो प्रपंच करत करत भगवान नाम संकीर्तनाकडे कर्म करत असताना माझ्याकडे लक्ष ठेव आणि युद्धाला तयार हो, असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला अज्ञानाची लक्षणे सांगत आहेत. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय.